नाही रे नाही कुणाचे कुणी, नाही रे नाही कुणाचे कुणी,
नाही रे
जय हो.
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
बहीण कुणाची भाऊ कुणाचा,
कोण कुणाचे सगळे सोयरे,
कुणाचे
हरी मेल्या मागे राहतील सगळे,
मेल्या मागे राहतील सगळे.
हो तुटतील धागे दोरे, प्राण मायेचा बाजार,
मायेचा बाजार,
प्राण मायेचा बाजार. नाही रे
नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कुणी, बहीण कुणाची भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगळे सोयरे. कोण कोणाचे मला सांगत असतो विनोदाने. जी बहीण आपल्या करता गाणे म्हणत होती, माझ्या भावाच्या वाड्याला सोन्याचं कुलूप चांदीचं कुलूप, एक दिवाळी चुकू द्या ती लोखंडाचं सुद्धा म्हणत नाही महाराज. जबाबरी चाले मोठा धंदा तोवरी म्हणती. हा, जोपर्यंत चांगलं चाललंय किती दूरचा सोयरा असू द्या, तो जवळचं नातं जोडण्याचा प्रयत्न करतो. पण मी सांगत असतो, एकदा निवडणुकीत पडू द्या, त्याला रामराम सुद्धा कोणी करीत नाही महाराज. हा, या संसाराचा नियम आहे, संसाराचा नियम आहे. संसारासाठी कितीही धडपड करा. महाराज वर्णन करतात, या संसारातलं जर बघितलं तर बरेच माणसं असं म्हणतात की महाराज माझा परिवार, माझी बायको, माझे मुलं, अगदी माझं कुटुंब, त्यांना माझ्या बिगर क्षणभर सुद्धा राहवत नाही, त्यांना करमत नाही, माझ्या अनुपस्थितीमध्ये किंवा माझ्या बिगर ते जेवण सुद्धा करत नाही. पण मला असं वाटतं महाराज, आपल्या परिवाराचा आपल्यावर किती प्रेम आहे याचा आपण जिवंत अनुभव घेतला कोरोनाच्या काळामध्ये, बरोबर? जिवंत अनुभव घेतला. मी सांगत असतो,
माँ कहे बेटा मेरा है, बाप कहे बेटा मेरा है, ना माँ का ना बाप का, ये तो जन्म देने का नाता है.
आई म्हणते मुलगा माझा आहे, बाप म्हणतो मुलगा माझा आहे, पण कबीर महाराज वर्णन करतात ना आईचा ना बापाचा, फक्त जन्म देण्यापुरतं हे नातं आहे महाराज. हा, त्याच्या पुढे ही गोड असणारं वर्णन आलेलं आहे.
बहन कहे भाई मेरा है, भाई कहे बहन मेरी है, न भाई का ना बहन का, ये तो रक्षा बंधन का नाता है. तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है, तू काया नगर का सौदागर.
अगदी वर्णन करावं तितका कमी बरं का. मला.